राज ठाकरेंनी साद घातली, उद्धव ठाकरेंनी प्रतिसाद दिला आणि युतीच्या चर्चांना उधाण आलं. महाराष्ट्राच्या राजकारणात ठाकरे बंधू एकत्र येणार असल्याच्या चर्चांना उधाण आलंय. यामागचं कारण म्हणजे राज ठाकरे यांनी महेश मांजरेकरांच्या पॉडकास्टमध्ये केलेलं विधान आणि त्याला उद्धव ठाकरेंकडून मिळालेला सकारात्मक प्रतिसाद. पण राज ठाकरे यांनी युतीबाबतचं विधान आताच का केलं? ठाकरे बंधूंनी युतीसाठी हीच वेळ का निवडली? याच प्रश्नांचा सविस्तर आढावा या व्हिडिओतून घेऊयात. महाराष्ट्राच्या राजकारणात केव्हा काय होईल याची शाश्वती कुणीच देऊ शकत नाही. कधी भूकंप येईल आणि कधी पुनर्वसन होईल सांगता येत नाही. सध्या अशाच प्रकारची स्थिती महाराष्ट्राच्या राजकारणात निर्माण झाली आहे. राजकारणात एकमेकांचे कट्टर विरोधक समजले जाणारे राज ठाकरे आणि उद्धव ठाकरे या दोघांनीही युतीसाठी तयारी दर्शवली आहे. पूर्वी एकमेकांना टोकाचा विरोध करणाऱ्या ठाकरे बंधूंना आता एकत्र यावंसं का वाटतंय, त्यामागची कारणं पाहूयात. मुंबई महानगरपालिका. पहिलं कारण म्हणजे मुंबई महानगरपालिका. मुंबईला शिवसेनेचा बालेकिल्ला मानलं जातं, पण शिवसेनेच्या फुटीनंतर मुंबईत उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेचं वर्चस्व कमी झालं असल्याचं बोललं जातंय. राज आणि उद्धव एकत्र आले तर शिंदे यांच्या शिवसेनेला शह देऊन मुंबई महानगरपालिकेवर पुन्हा ठाकरेंचा भगवा फडकवता येऊ शकतो, असा तर्क यामागे लावला जातोय. शिंदेंचा वाढता प्रभाव. ठाकरेंची शिवसेना आणि मनसेला विधानसभेच्या निवडणुकीत मोठ्या पराभवाला सामोरे जावं लागलं. शिवसेनेला फक्त वीस जागा मिळाल्या तर मनसेला भोपळाही फोडता आला नाही. त्याचवेळी शिंदेंच्या शिवसेनेला मात्र चांगलं यश मिळालं. त्यामुळे राज्याच्या राजकारणात शिंदेंचा प्रभाव दिवसेंदिवस वाढत चाललाय. ठाकरे बंधू जर एकत्र आले तर शिंदेंच्या प्रभावावर मर्यादा आणता येतील, असं राजकीय विश्लेषकांचं मत आहे. ठाकरे ब्रँडचं अस्तित्व टिकवणं. महाराष्ट्राच्या राजकारणात ठाकरेंच्या नावाचं स्वतंत्र अस्तित्व आहे, पण गेल्या काही काळात भाजप वरचढ ठरत असल्याचं दिसून येत आहे. विधानसभा निवडणुकीतही याचा प्रत्यय आला. त्यानंतर ठाकरेंच्या अनेक नेत्यांनी भाजप किंवा शिंदेंच्या गटात प्रवेश केला. यामुळे ठाकरेंच्या नावाचा दरारा कमी होतोय का, असे प्रश्न उपस्थित होऊ लागले आहेत. ठाकरेंचा ब्रँड जपण्यासाठी आणि पुन्हा ताकद मिळवण्यासाठी राज आणि उद्धव ठाकरे एकत्र येण्याच्या विचारात असल्याचं बोललं जात आहे. थोडक्यात राज ठाकरे आणि उद्धव ठाकरे यांनी एकत्र येणं अनेक अर्थांनी महत्त्वाचं ठरू शकतं, पण अशा प्रकारचा प्रयत्न यापूर्वीही झाला आहे. ठाकरे बंधूंमध्ये युतीसाठी बैठकाही झाल्या आहेत, पण अनेक वेळा चर्चा होऊनही युती झाली नाही. तुम्हाला काय वाटतं, यावेळी तरी ठाकरे बंधू एकत्र येतील का? कमेंट करून नक्की सांगा आणि संवाद सेतूला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.